सूर्यकुमार यादवच्या नेतृत्वात भारताने आशिया कप दोन हजार पंचवीस स्पर्धा जिंकली, पण नंतर एक वेगळंच नाट्य घडलं. पाकिस्तान क्रिकेट बोर्डाचे अध्यक्ष आणि पाकिस्तानचे मंत्री मोहसिन नकवी यांनी भारताला ट्रॉफी देण्यास स्पष्ट नकार दिला. सामना संपल्यानंतर सर्वजण ट्रॉफी वितरणाची वाट पाहत असताना नकवी ट्रॉफी घेऊन आपल्या हॉटेलकडे रवाना झाले. त्यांनी स्पष्ट सांगितले की भारताला ट्रॉफी हवी असल्यास ती माझ्याच हातून घ्यावी लागेल. भारताने या वागण्यावर कठोर भूमिका घेतली. भारतीय संघाने ठामपणे सांगितले की पाकिस्तानच्या कोणत्याही सरकारी व्यक्तीकडून ट्रॉफी स्वीकारली जाणार नाही. यातून पेच निर्माण झाला. स्पर्धा जिंकूनही विजेत्याकडे ट्रॉफीच नाही अशी विचित्र स्थिती निर्माण झाली. अखेर बीसीसीआयने आशियाई क्रिकेट परिषदेला एक इशारा देणारा ईमेल पाठवला. आशिया कप दोन हजार पंचवीस ची ट्रॉफी विजेत्या भारतीय संघाला सुपूर्द करा, नाहीतर हा विषय आयसीसीच्या बैठकीत मांडू, असे बीसीसीआयने सांगितले. यानंतर दुबईतील आशियाई क्रिकेट परिषदेच्या मुख्यालयातून ट्रॉफी घेऊन जा असा रिप्लाय बीसीसीआयला आला आहे. आता भारताचे प्रतिनिधी आशियाई क्रिकेट परिषदेच्या मुख्यालयात कधी जाणार आणि त्यांच्या हाती ट्रॉफी कोण देणार हा प्रश्न अद्याप अनुत्तरितच आहे.